शिरपूर तालुक्यातील वनावल गावातील सतरा वर्षीय अल्पवयीन तरुणानं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाचा वध केल्याची पोस्ट सोशल मीडियावर टाकल्यावर तेथील काही जिहादी प्रवृत्तीच्या मुलांनी आक्षेपार्ह पोस्ट टाकत हिंदू धर्माच्या तसंच समस्त हिंदू धर्मातील महापुरुषांचा अवमान केल्याची खळबळजनक घटना घडताच काही तरुण मंडळी यांनी शिरपूर शहर पोलीस स्टेशन इथं फिर्याद नोंदवण्याचा प्रयत्न केला. शिरपूर शहरातील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विभाग प्रमुख जयेश पाटील याला शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी रात्रीच्या सुमारास पोलीस स्टेशन इथंच अमानुषपणे मारहाण केली. सदर घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि सकल हिंदू बांधव जागा झाला. अमानुषपणे मारहाण केल्याप्रकरणी पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या विरोधात सकल हिंदू बांधवांच्या वतीनं शिरपूर शहरातील चोपडाजींपासून शिरपूर शहर पोलीस स्टेशनपर्यंत हजारोंच्या संख्येनं हिंदू बांधवांनी तीव्र निषेध करत आक्रमक भूमिकेत मोर्चा काढला. दरम्यान वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या निलंबनाचे निवेदन देण्यात आले. परिणामी स्वरूपात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनेचं गांभीर्य पाहता पोलीस निरीक्षक के के पाटील यांची धुळे नियंत्रण कक्षात तातडीनं तडकाफडकी बदली केली. पोलीस निरीक्षक के के पाटील यांची बदली झाल्याचं समजताच शिरपूरकरांनी आनंदोत्सव साजरा करत मुजोर पोलीस अधिकाऱ्याला परतीचा प्रवास दाखवला.